नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांकडे चांगल्या प्रकारे हरभऱ्याची आवक झालेली आहे. तर हरभरा बाजारभाव काय आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती भाव आहे, आवक किती आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, सर्वात अगोदर लातूर बाजार समितीबद्दल बघूया. तर लातूर बाजार समितीमध्ये 6316 लाल हरभऱ्याची एवढी आवक झालेली आहे. त्यामध्ये चांगले हरभरा असेल तर जास्तीत जास्त भाव लागणार आहे 6625 रुपये आणि सर्वसाधारण भाव असणार आहे 5800 रुपये एवढा. म्हणजे मीडियम प्रकारचं हरभरा असेल तर 5800 रुपये एवढा भाव लागणार आहे. झाला अकोला बाजार समितीबद्दल, तर त्यामध्ये आवक झाली आहे फक्त काबुली जातीची 24 क्विंटल एवढी आणि त्यामध्ये या जातीला चांगल्या प्रकारे म्हणजे जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर 10,000 रुपये हे सर्वाधिक भाव लागल्यासारखं लागला आहे. आणि सर्वसाधारण हरभरा असेल काबुली जातीचं तर त्यामध्ये 9305 रुपये एवढा भाव लागणार आहे. त्यामध्येच लोकल हरभऱ्याला भाव बघूया तर आवक झाली आहे 5583 एवढी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव आहे 6140 रुपये आणि सर्वसाधारण हरभरा असेल आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर 5845 रुपये एवढा आहे. लोकल हरभऱ्याला 5583 क्विंटल एवढी आवक झालेली आहे. त्यामध्येच अमरावती बाजार समितीबद्दल बोलायचं झालं तर लोकल हरभऱ्याची आवक झाली आहे 12,183 क्विंटल एवढी आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर 6100 एवढा भाव लागलेला आहे आणि त्यामध्ये सर्वसाधारण भाव बघायचं झालं 5800 रुपये एवढा आहे. म्हणजे जवळपास 300 रुपयाचा फरक आलेला आहे, कारण की लोकल हरभरा म्हणलं की तेवढा काय भाव लागत नाही आणि त्यामध्ये आवक पण जास्त असते. शेवटची बाजार समिती बघायचं झालं तर यवतमाळ. तर यवतमाळमध्ये लोकल हरभऱ्याची आवक झाली आहे 1017 क्विंटल एवढी आणि त्यामध्ये लोकल हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव 5580 रुपये एवढा लागलेला आहे आणि सर्वसाधारण असेल तर सर्वसाधारण भाव असेल 5340 रुपये एवढा. म्हणजे जवळपास चांगल्याच प्रकारचा फरक जाणवला आहे बाकी बाजार समितीमध्ये आणि यवतमाळ बाजार समितीमध्ये.